हा पहिला सर्वे आहे विधानसभेच्या तोंडावर साम आणि सकाळनं केलेला, ज्या सर्वेचे हे आकडे यावेळेस आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहताय. यामध्ये महाविकास आघाडीला आकड्यांमध्ये आपण बघतोय की सत्ता मिळू शकते, तर महायुती सत्तेपासून काही आमदार दूर असल्याचं दिसतंय. केवळ 136 जागा महायुतीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये मिळतील असं चित्र आहे.
महाराष्ट्राचा हा राजकीय कानोसा आहे आणि अगदी राज्यव्यापी सर्वेक्षणातून हा घेतलेला आहे. अगदी आपण बघतो की निवडणूक अवघ्या 3 महिन्यांवर आली असताना किंवा लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा धुळा खाली बसतोय, तोच आता विधानसभा निवडणुकीचे ढोल वाजू लागलेले आहेत. शासनानं महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना जाहीर केली, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सर्वेक्षण खूप महत्वाचं आहे.
अगदी, आणि आपण बघतोय भाजपला मात्र मोठा पक्ष जरी असला तरी त्यांच्या जागांमध्ये घट होईल अशी शक्यता आहे. महायुतीला आपण बघतोय 136 जागा, तर महाविकास आघाडीला 152 जागा. बहुमताचा आकडा महाविकास आघाडी पार करेल असंच हे चित्र आहे.
अगदी महाविकास आघाडीला पसंती मिळते, मात्र भाजप सर्वात मोठा पक्ष असेल असा कल आहे. पण बघतोय स्नेहिल, मी एक निदर्शनास आणतो की हे सर्वेक्षणाचे कल जर आपण पाहिले, जागा जर पाहिले तर आता जे काही विद्यमान आमदार आहेत त्यांना मात्र टेन्शन वाढवणारे कल आहेत. मी प्रेक्षकांना पुन्हा एकदा आठवण करून देतो,
तर आपण बघतोय साम सकाळचा हा सगळ्यात मोठा सर्वे आहे. अजून 3 महिने खरं तर सरकार आणि या निवडणुकांना त्याआधी सगळ्यात पहिला असा हा सखोल असा हा सर्वे तुमच्या समोर साम सकाळनं ठेवलेला आहे.
आणि स्नेहिल आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगूया की हा जो तुम्ही सर्वे पाहिला, हा जो कल पाहिलाय, उद्याच्या दैनिक सकाळमध्ये तुम्ही सविस्तरपणे हा कल आणि त्याचं विश्लेषण वाचू शकता.